सांगितलं परत थोड्या वेळानं, साहेब आमचा इतिहास बघा, आम्हाला पुतळा बसवायचा तर बसवणारच. आमचा इतिहास बघा, दोन हजारला अण्णाभाऊ साठे स्मारक प्रश्न पाच ऑगस्टला काय झाले सगळ्यांना माहित आहे,
पंच्याऐंशी पोलीस मारले.
सगळ्यांना माहित आहे. आमच्यावरती वेळ आणून देऊ नका. शेर बुडा झाला तरी शेरच असतोय, लक्षात ठेवा. चालणार नाही. इथं लोकांच्या भावना आहेत तीव्र. पुतळ्या संदर्भात काय चाललंय काय नाही, रात्रंदिवस आमचं आम्हाला झोप नाही. कुणा कुणावर कार्यकर्त्यांच्यावर दबाव येतात, कार्यकर्ते दबावाला बळी पडतात, त्यांना सावरायला लागतंय. हा कुठंतरी प्रश्न अस्मितेचा करायला लागलोय. त्याच्यामुळं लोकप्रतिनिधी आमका तमका ते काय आपल्यावर उपकार करत नाही, त्यांचं कामच करतात ते. का सीओ कालपर्यंत आले नाहीत? का त्यांनी आमचा मागणीचा पुरवणी याचा प्रस्तावाचा मार्ग मागे मार्गी लावला नाही? आता त्यांना का गडबड झाली आम्ही आत घुसल्यावर इथे यात?
बरोबर आहे.
गनिमी कावा आम्हाला शिकवायची गरज नाही. शिवाजी महाराजांच्या काळात पासून आम्हाला माहित आहे, आम्ही होतो गनिमी कावे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आमचा पूर्वज पूर्वज फकीरासाठी लहुजी वस्ताद ही आमची परंपरा आहे. आम्हाला कायद्याच्या बाहेर कचोटी बाहेर जाऊन काही करायचं नव्हतंच मुळात. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की हिसकावून घेतल्याशिवाय काही मिळतच नाही संदीपराव. त्याच्यामुळं आम्हाला ही वेळ आल्या. तुमचं अपयश आहे हे, प्रशासन पोलीस असतील आणि आणि कोण असतील या सगळ्यांचंही अपयश आहे की आम्हाला इथंपर्यंत यावं लागतंय, ह्या गोष्टी कराव्या लागत्या. या पहिल्यांदा लक्षात घ्या. तुमचा बघण्याचा दृष्टिकोन आमच्या एवढा बदला. आम्ही तुमचे दुश्मन नाही. पोलीस पोलिसांचं काम करतात आम्हाला माहित आहे, मी त्यांना बोललेलो आहे. पण तुम्ही काम करत असताना ओव्हर ऍक्टिंग करू नका. तुम्ही तुमच्या पद्धतीनं काम करा. आमच्याही भावना तुम्हाला समजल्या पाहिजे, आमच्याही कार्यकर्त्यांच्या भावना समजल्या पाहिजे. रात्री धमकी दिले हरगुडेनी, पहाटे तीन वाजता आम्ही पुतळा हलवतोय. अरे पहाटे तीनला काय, तू कधी बी हलव. आणि काय होतंय महाराष्ट्रात एकदा बघा स्टोरी.
एका महाराष्ट्र नाव भारत पेटवील भारत.
सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा.
सगळं सोडलंय आम्ही आता, घरदार सगळं. आमच्या पुढे एकच ध्येय आहे, अण्णा भाऊंचा पुतळा हेच आमचं ध्येय आहे.
अरे हरगुड्याचं करायचं काय? अरे हरगुड्याचं करायचं काय?
अरे
अरे हरगुड्याचं करायचं काय?
हरगुडे हरगुडे पोलीस किंवा आपले आपले त्यांचा तुम्ही टार्गेट करू नका. मी संदर्भ देतोय, त्यांना काय करून आपला फायदा होणार नाही. आपली प्रमुख मागणी आहे अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याची. ऐका, पुतळ्याच्या आडवा जो येईल तो आमचा दुश्मन.
शंभर टक्के.
हा, तो आडवा आला म्हणजे आमचा दुश्मन आहे.
कोण म्हणतात देत नाही.
तो आम्हाला सहकार्य करेल तो आमचा आहे. तू कायद्याच्या चौकटीत राहून बाबा काम कर. अण्णा अण्णाभाऊ साठे बाबा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या अवलाद आहे, ज्याने ही घटना दिली त्याच्या घटनेनुसार तू चालतोय, तू तुझं कर्तव्य विसरला.
अण्णाभाऊ साठेंचा.
अरे घोषणा देऊ नका रे, घोषणा देऊ नका.
बोलू द्या, बोलू द्या सगळ्यांना.
यानुसार तुम्ही वागा. तुम्ही अधिकारी होता, तुमच्या ट्रेनिंग पिरियडमध्ये काय सांगितलं जातं तुम्हाला? घटना तुम्हाला काय सांगते? ओबीसी वंचित घटकांना न्याय देण्यासाठी तुमची जबाबदारी जास्त आहे. ना आमदार, ना खासदार, ना मंत्री, ना लोकप्रतिनिधी आमचे नाहीतच आहेत मुळात. आणि जे आमच्या समाजात जातीच्या आरक्षणावर गेलेत ते तर आमचे मुळातच नाही. त्यामुळे आमचा कुणावर विश्वास नाही, आमचा कुणावर भरोसा नाही. आमचा फक्त भरोसा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना आणि ही जनता. माझं पुन्हा एकदा प्रश्न सांगताय, कुणीही गडबड करू नका. शिवसैनिक जर आले असतील त्यांनी इथं यावं, आपले कार्यकर्ते बोलत राहतील.
बसून घ्या सगळी, बसून घ्या.
त्यांनी सगळ्यांचं ऐकायचं, बसून शब्द त्यांचं ऐकायचं का नाही ऐकायचं.
बसा खाली, बसा. ए, बसून घ्या सगळी.
त्यामुळे कृपया अजिबात गडबड आपल्या आपल्या वेगवेगळे विचार पुरावा आहे, मतपुरावा सुद्धा दाखवू नका. टार्गेट आपलं पुतळा आहे, त्याचं गांभीर्य प्रशासनाला गेलं पाहिजे म्हणून हा आटापिटा चाललाय.
येस.
बाकी कोणाचा काय विषय नाही. अण्णाभाऊंचा पुतळा राहिला पाहिजे, प्रशासनाची गंभीर दखल घेतली पाहिजे, एवढाच विषय आहे. येऊ दे.